हो, महत्वाचं आहे, मान्य आहे मला.
34 वर्षे ज्या कार्यकर्त्यांनी काट्या खाल्ल्या, लाठ्या खाल्ल्या आणि म्हणून तो प्रश्न अतिशय
हो. हो या. महत्वाचा आहे, नाही नाकारतं कोण आहे?
24,000 विद्यार्थी
हो या. होय, महत्वाचं आहे, मी कोण नाकारत नाही. ठीक आहे, ठीक आहे.
वर्गीकरण झालं तर ती 24,000 मुलं नोकरीमध्ये जाणार.
चालेल चालेल, आपण बोलू बोलू आपण.
हा महत्वाचा मुद्दा आहे.
चालेल चालेल, बसा.
अण्णाभाऊंच्या नावानं सामाजिक न्यायाचं बजेट इतरत्र खर्च केलं जातं.
चालेल.
भारतीनं कधी संमेलनं घेतली नाही.
चला, ठीक आहे, जास्त अधिक वेळ मी घेत नाही.
भारती का साहित्य संमेलनं घेते? हा प्रश्न आहे.
बसा, बसा. बसा बसा बसा. माझं म्हणणं एवढंच आहे, हाही प्रश्न आपण शासन स्तरावर
तुम्ही अतिशय एक मोठे माणसं आहात. तुमचा प्रश्न वाडेकर साहेबांनी सांगितलेला आहे प्रस्ताविकामध्ये.
बस.
तुम्ही देवेंद्र फडणवीसला फोन करा.
आम्ही तुमच्याकडे बोलत नाही ना तुम्ही.
आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे. आरक्षण वर्गीकरण हक्काचं. नाही कोणाच्या बापाचं. लोक स्वराज्य आंदोलनाचा, लोक स्वराज्य आंदोलनाचा, लोक स्वराज्य आंदोलनाचा. आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
मला वाटतंय की
धिक्कार असो, धिक्कार असो.
भूषण गव्यावर जोड्या मारणाऱ्या धर्मांधशक्तीचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
ठीक आहे, मला एवढंच सांगायचं आहे की यातून जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला न्याय मिळाला पाहिजे, या प्रश्नाला मार्ग काढता आला पाहिजे. आणि शेवटी मी जाता जाता एवढंच सांगेन की आजच्या या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून, या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून हे प्रश्न मार्गी लागावे
त्या विषयावर आम्ही काम करतो, आम्हाला बोलू द्या की काय फरक पडतो?
आभार मानतो. त्यामुळे अधिक वेळ न घेता आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक या साहित्य संमेलनामध्ये स्वागत करतो. संयोजकांनी या ठिकाणी मला संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आदरणीय महाराष्ट्राचे
तर आज अण्णाभाऊ साठे, कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य संमेलन नांदेड येथे पार पडत आहे. या साहित्य संमेलनामध्ये मला तिसऱ्या सत्राचं सूत्रसंचलन हाती दिलेलं आहे. अगोदर त्यांनी सांगितलं होतं की अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन नांदेडमध्ये होत आहे, तर तुम्ही याचे सूत्रसंचलन करता का? तर मी हो म्हणलं. पण जेव्हा कार्यक्रम पत्रिका हातात आली तेव्हा सगळे हे भाजपचे लोकांचे नावं दिसू लागले. डाव्या विचारसरणीचे लोक बाजूला पडले आणि उजव्या विचारसरणीचे लोक सगळे या कार्यक्रम पत्रिका. म्हणून ह्या कार्यक्रम पत्रिकेला माझा सक्त विरोध होता. पण काही कारणास्तव माझ्याकडे सूत्रसंचलनाची जबाबदारी दिल्यामुळे मी ह्या सूत्रसंचलन करण्यासाठी आले. पण हे साहित्य संमेलन डाव्या विचारसरणीचं नसून हे उजव्या विचारसरणीचे लोकांचं आहे. मातंग समाजाला एका म्हणजे उजव्या विचारसरणीकडे म्हणजे संघाच्या बाजूला नेऊन ठेवत आहेत. म्हणून ह्या साहित्य संमेलना माझा सक्त विरोध आहे आणि असणार पण आहे. कारण कॉम्रेड अण्णाभाऊ साठे समाजवादी आणि साम्यवादी विचाराचे होते. हे न सांगता हे लोक आमच्या विद्यापीठामध्ये पण अण्णाभाऊ साठे जयंती झाली. ते अण्णाभाऊ साठे जयंती करत असताना आम्ही कॉम्रेड नाव लावलं होतं, पण तुम्ही कॉम्रेडच नाव लावत का आहात, ते कॉम्रेड नाव तुम्ही वगळून टाका असं आम्हाला सांगितलं गेलं. पण तिथं आम्ही पूर्णपणे तिथं विरोध केलं. त्या विरोध केल्यामुळं आम्हाला थोडासा त्रास झाला, पण तिथं कॉम्रेड नावानंच आम्ही जयंती केली. कारण
अनुसूचित जाती आरक्षणाच्या वर्गीकरणाचा लढा या महाराष्ट्रामध्ये गेली 35 वर्षापासून लोक लढत आहेत. या लढ्याचा परिपाक म्हणूनच, आणि ही लढाई सामान्य माणसांनी लढलेली आहे, पोटं भरलेल्यांनी लढली नाही. एखाद्या जातीचा लोकप्रतिनिधी म्हणजे समाजाचं हित नाही, त्या समाजाला पर्टिक्युलर संधी पाहिजे. आज इथं असणारी माणसं हे मध्यमवर्गीय आहेत. मोठा समूह इटभट्टीवर ऊसतोडीवर तयारी करायला उद्या दिवाळी झाली की जायला. आरटीची निर्मिती झाली, बार्टीची 78ला नाही, बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण संस्था तिनं संमेलनं घेतली नाही. आज सारथी तयार झाली, सारथी संमेलन घ्यायली का नाही? सारथीचं प्रचंड बजेट विद्यार्थ्यांना देण्यात चाललेलं आहे. मोठे मोठे इन्स्टिट्यूट उभं आहेत. इथे तुम्ही आरटीच्या माध्यमातून इथे एक इन्स्टिट्यूट उभा करा की विद्यार्थ्यांच्या प्रशिक्षणाचं. ते न करता जाणीवपूर्वक या व्यवस्थेला अण्णाभाऊचा विचार मारून टाकण्याचं हे साहित्य संमेलन आहे, असा माझा सरळ आरोप आहे. कारण या ठिकाणी आरटीच्या नावानं बजेट कुठलं आहे? सामाजिक न्याय विभागाचं आहे. आणि हे बजेट कशाला वापरलं, याच्यातून काय निर्माण करायचं आहे यांना? आपली राजकीय भूमिका तयार करायची आहे. हा कार्यक्रम देण्याचं काम ह्या साहित्य संमेलनाने चालू झालेलं आहे. अण्णाभाऊ तुमच्या साहित्य संमेलन घ्या असं अण्णाभाऊ सांगितले नाहीत. बार्टीचा मुख्य हेतू काय आहे तो बाजूला सारून तुम्ही साहित्य संमेलन कशासाठी घेताय? प्रशिक्षण केंद्र घ्या ना.
चव्हाणांकडे आपली काय मागणी आहे?
चव्हाण साहेबांना आमची एवढी विनंती आहे, तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात होतात, तुमच्या काळामध्ये लहुजी साळवे अभ्यास आयोगाची निर्मिती झाली, तो आयोग तुम्ही मुख्यमंत्री असताना तुमच्याकडे आला होता, त्याच्यातला 78 शिफारशी तर तो मान्य झाल्या, त्याची अंमलबजावणी करा ना तुम्ही.